या जगतामध्ये सुख मिळत का नाही? तर ते सुख नावाचं तत्व या जगतामध्ये उपलब्धच नाही. काय सुख नावाचं तत्व या जगतामध्ये उपलब्धच जर नसेल तर मिळेल कसं? महाराजांचे प्रमाण आहेत, सुख पाहता जवा पाडे दुःख बांधवडी आहे या संसार, सुखाचा विचार नाही कुठे, नाही कुठे. महाराजांचं प्रमाण आहे, दुःख बांधवडी आया संसार, सुखाचा विचार ना. मला पंचदशीमध्ये विचारसागर ग्रंथामध्ये दृष्टांत आलेले आहेत काही, आणि काही कीर्तनामध्ये ऐकलेले आहेत. एका माणसाच्या मागे वाघ लागला, आडनावाचा नाही, चार पायाचा वाघ लागला. आणि चार पायाचा वाघ लागल्यानंतर पाठीमागे वाघ लागल्यावर माणूस काय करील? विना घेऊन हरिपाठ करील, मग काय करील? पळू लागला तो. आणि तो पळता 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 तो एका विहिरीमध्ये पडला. त्याचं भाग्य चांगलं होतं, ज्या विहिरीमध्ये पडला ना त्या विहिरीच्या तीरावर वडाचं झाड होतं आणि त्याच्या पारुंब्या लोंबकळत होत्या. आणि पडता पडता त्यांनी काय पकडल्या? पारुंब्या पकडल्या. आणि खाली पडण्यापासून वाचला. विचार करतो एकदाचा वाचलो, खाली पडण्यापासून, खाली पडलो असतो तर मृत्यू झाला असता. म्हणून त्यांनी खाली विहीर किती खोल आहे म्हणून खाली डोकवलं. उन्हाळ्याचे दिवस, पाणीच नाही विहिरीला. पण त्या कोरड्या विहिरीमध्ये 3.5 विटोळे घालून एक नाग फणा काढून त्याच्याकडे पाहत होता. म्हटलं बरं झालं पडलो, खाली पडलो नाही. खाली पडलो असतो तर काय झालं असतं? सर्पदंशाने आपला मृत्यू. म्हणून आता हळूहळू वरती चढावं. वरती पाहिलं तर वरती वाघ दोन पंजे ठेवून त्याची वाट पाहत होता, कधी वर येईल. आता काय करायचं? खाली उतरता येत नाही आणि वरती सुद्धा चढता येत, काय करावं? खाली उतरवतं खाली नागोबा आणि वरती चढवतं वरती. ज्या पारुंबीला त्यांनी पकडलेलं होतं त्या पारुंबीला एक मोळ होतं, साधं नव्हतं. तुम्हाला चांगलं, तुमच्या गावातली विहीर होती काय ती? विठ्ठल विठ्ठल, आग्या मोळ होतं, आग्या मोळ. आणि यांनी पारुंब्या पकडल्यामुळं पारुंबी हल्ली, पारुंबी हल्ल्यामुळं मोळ उठलं आणि मोळ उठल्या उठल्या त्या मधमाशांनी हरिपाठ चालू नाही, मग तडा तडा चावायला सुरुवात केली. बरं, त्या माशा विचारत नाही इथं चौका तिथं चौका, जिथं दिसल तिथं त्या माशा त्या माणसाला चावू लागल्या. सांगा आता दुःख किती? खाली उतरलं तरी दुःख, वरती चढलं तरी दुःख, आशाच पारुंब्या पकडल्या तरी दुःख. किती दुःख आहे जगतामध्ये, याच्या पलीकडं दुःखच नाही. पण आशामध्ये त्या मोळाच्या पोळीमधून एक मधाचा थेंब निसटला आणि याच्या ओठावरती पडला आणि याने काय केला, तो चाटला. कसा लागला त्याला? गोड लागला. म्हणतो कसा, मध किती, मध किती, मध किती. हे कोणाचं सांगतो? तुम्ही अजून विहिरीतच आहे का? विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
या संसार रूपी विहिरीमध्ये पडलेला जीवात्मा खाली दुःख आहेत, वरती दुःख आहेत, उजव्या हाताला दुःख आहेत, डाव्या हाताला दुःख आहेत, पुढं दुःख आहेत, मागं दुःख आहेत, बरोबर दुःख आहेत. पण एक मधाचा थेंब नातू झाला, मधाचा थेंब, बंगला बांधला का मधाचा थेंब, लग्न झालं का मधाचा थेंब, मग जमिनी घेतल्या का मधाचा थेंब, निवडून आला का मधाचा थेंब. जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, बाबा ते सुख नाही, तो सुखाचा आभास आहे आणि याच्या मागे माणूस सगळं आयुष्य खर्च करतो. सर्व सुखाची आशा जन्म गेला. ए माया. जगद्गुरु तुकाराम महाराज नाटाच्या अभंगामध्ये वर्णन करतात, सर्व सुखाची आशा जन्म गेला. कोणाप्रमाणे? पुन्हा पंचदशी विचार सागर ग्रंथामध्ये एक दृष्टांत सांगितला. हरिण चरायला जातं माळ रानामध्ये, उन्हाळ्याचे दिवस, वाळलेलं गवत खातं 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 ताण लागते. मग ताण लागल्यानंतर उन्हाळ्यामध्ये पाणी नाही, उन्हाळ्याची प्रखरता, तापलेली जमीन, आणि त्याच्यामध्ये त्या हरणाला काय दिसतं? झळाया उन्हाच्या. मग त्याला ते पाणी दिसतं, मृगजळाचं पाणी. मग त्या हरणाला वाटतं आता इथं जवळच पाणी आहे, किती 1 किलोमीटर अंतरावर. मग ते मृगजळाचं पाणी पाहतं हरिण, आणि मग त्या पाण्यामागं हरिण पळतं, नुसतंच पळत राहतं. आता जसं हरिण पळतं तसं पाणी त्याच्या पुढं, हरिण पळतच राहतं आणि पाणी त्याच्या पुढं. आणि पळता पळता त्या हरणाला खरे पाठ लागतात खऱ्या पाण्याचे. हरिण काय करतं? खऱ्या पाण्यावरून उडी मारतं आणि कोणाच्या मागे धावतं? हे कोणा?
खोटी पिसे बुरफोडी, खोटी पिसे बुरफोडी, खोटी पिसे बुरफोडी.
हो, आदरणीय बाबांनी बरोबर शुद्ध प्रमाण दिलं. आणि मग त्या हरणासारखं माणूस हरणासारखं नुसतं पळत राहतं पळत राहतं, पण सुख मिळतच नाही ना, भास राहतो तो. सुख ज्या जगतामध्ये नाही, ज्याला आपण त्याला सुख समजत असतो नाही, तर या जगतामध्ये सुखच नाही. कारण का बरं नाही, त्याचं उत्तर माऊली देतात. माऊली म्हणतात, लटिका व्यवहार सर्व हा संसार वाया एर झार हरिविन. का बरं? लटिका म्हणजे खोटा. लटिका म्हणजे काय? खोटा. मग माझा उत्तर द्या तुम्ही आता. संसार जर खोटा, संसारातल्या वस्तू सुद्धा नुसते माऊलीच नाही, शंकराचार्य सुद्धा सांगतात. शंकराचार्य म्हणतात, हे बघा कोट्यावधी ग्रंथ आहेत आणि कोट्यावधी ग्रंथाचं सार मी अर्ध्या श्लोकामध्ये सांगतोय का. श्लोकार्धेन प्रवक्ष्यामि यदुक्तम ग्रंथ कोटीभी ब्रह्म सत्य जगत मिथ्या जीवो ब्रह्मैव न परा. त्याचं ट्रान्सलेशन माऊली करतात. लटिका व्यवहार. मग सांगा, माझा तुम्हाला प्रश्न आहे, संसार जर खोटा, संसारातल्या वस्तू सुद्धा खोट्या, आणि संसारातल्या वस्तू जर खोट्या असेल तर संसारातल्या खोट्या वस्तूंपासून होणार सुख सुद्धा. विठ्ठल विठ्ठल. उदाहरण सांगतो, एका शाळेमध्ये अधिकारी गेले अचानक. आता अचानक अधिकारी गेले, किती धावपळ होते. मुख्याध्यापकाची धावपळ, शिक्षक लोकांची धावपळ, शिपायांची धावपळ, कारण ते अधिकारी तपासायला येतात शाळा. मग एका वर्गामध्ये भस्कन शिरले अधिकारी तपासणारे. मग ते शाळामध्ये ते मॅडम मुलांना शिकवत होते, एक साथ नमस्ते केला. साहेबांनी सांगितलं सगळ्यांनी खाली बसा, मी फक्त एकच प्रश्न विचारतो, मला पुढच्या वर्गामध्ये जायचंय. म्हटलं विचारा साहेब. आता त्या बाईचा थरकाप चालू झाला, आता काय विचारतील काय विचारतील. म्हटलं हे बघा, तुम्हाला फक्त एकच प्रश्न विचारतो, त्याचं उत्तर द्या. आता जीडीपीची शाळा, छोटे छोटे मुलं, म्हटलं विचारा. मग त्या साहेबांनी प्रश्न विचारला, सांगा छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला? काय प्रश्न विचारला तुम्ही ऐकलेले, पुन्हा एकदा ऐका, थोडं वेगळं आहे. काय प्रश्न विचारला? छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला? छोटे छोटे मुलं काही उत्तर देता येईना. बाईचा थरकाप वाढला, एवढं सोपं उत्तर देता येत नाही मुलांना. मग साहेबांच्या समोर बाई उभी होती, पटकन मागं गेली आणि डोकं चालवलं, आता काय करायचं. मग तिच्या कमरेला किल्ल्या होत्या कपाटाच्या. मग त्या किल्ल्या मुलांना दाखवलं, इकडे पहा किल्ल्या. एकाही मुलाला कळलं नाही, पण शेवट नंबरच्या मुलाच्या लक्षात आलं, बाई किल्ल्या दाखवतात, उत्तर किल्ला आहे काय ना. आणि मग त्या विद्यार्थ्यांनी मुलांनी बोट वर केलं, साहेब तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी देतो, आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म किल्ल्यावर झाला. म्हटले अरे किल्ल्यावर झाला, कोणत्या किल्ल्यावर झाला? म्हटले बाईच्या कमरेच्या किल्ल्यावर झाला.
म्हटले इकडे जवळ आहे, ऐका ऐका इकडे इकडे. त्याला जवळ बोलवलं. म्हटले का रे, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म किल्ल्यावर आणि कमरेच्या. मुलगा थरथर कापू लागला, साहेब मला काही बोलू नका. मला म्हटले का बरं? कारण मी या वर्गातला विद्यार्थी. म्हटले मग ज्याच्या जागेवर आलो त्याच्या घरी लग्न आहे, बदली कीर्तनकार. विठ्ठल विठ्ठल. हो. म्हटले तू या वर्गातला नाही? म्हटले नाही. मग त्याला दिलं सोडून. मग बाईला समोर घेतलं, बाई अरे तुझ्या वर्गातले विद्यार्थी तुला कळत नाही काय उत्तर देतात. बाईचा थरकाप आणखी वाढला, साहेब मलाही काही बोलू नका. म्हटले का बरं? मी सुद्धा या वर्गातली शिक्षिका. म्हटले मग आमचे मिस्टर शिक्षक आहे, ते गेले दळायला आणि या मुलांना सांभाळायला कोणी नाही म्हणून मला ठेवलं. साहेबांनी कपाळाला हात लावला, अरे काय एवढा मोठा गोंधळ शिक्षण मंडळाचा, विद्यार्थी खोटा, शिक्षक खोटा. अरे बाई आज जर खरोखरचाच अधिकारी आला असता, कारण मी त्याच्या जागेवर आलो. विठ्ठल विठ्ठल. दृष्टांत का सांगितला? विद्यार्थी खोटा, शिक्षक खोटा आणि अधिकारी सुद्धा खोटा. जगत खोटं, जगतातल्या वस्तू खोट्या आणि त्या वस्तूंपासून होणारं सुख सुद्धा खोटं, तरी सुद्धा आपण शोधण्याचा प्रयत्न करतो. विठ्ठल विठ्ठल.